खा खा किती खाती
बाकी सगळं तिकडे बाजूला लावायचं मग कशी मग
काय
किती खाती म्हणलं बास कर की आता
पोटाला लागतं तेवढं
आता कसं
हम्म?
पोटाला लागतं तेवढं तुम्हाला काय दुधात काला चुरला पटा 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 आणि वरपून घेतला आम्हाला ठेवला का हा
मला बी जेवढं लागतं तेवढं खाल्लं मी
मग तुमच्या एवढं फास्ट जेवण नाही आमच्या मग कुत्रे नाही लागली मला नको हा दूध
दूध खाऊन टाक ना मग ती
का तुझ्या लेकीला दी बाय अजून काही तिचं ती उपाशी
तुला हल्लं ना त्यांनी
मारले का तुला होय का
मारलं ना मी ब- पलीकडे पाणी नाही गेलं पप्पा चांगले का मी चांगली
मिरची गेली तोंडात
हं.
मिरची तोंडात गेली पाणी द्या पाणी द्या तिला
नाही नाही देणार नाही पाणी
हे दूध पी अरो दूध पी दूध पी ना
दूध देऊ प्यायला मिरची तोंडात गेली तर. हा
दी ती दूध दे तिला प्यायला
उष्ण येतात पप्पाच्या
अगं धुतलंय
दोन ठेवलंय मी ते
अगं दूध पितीये
धर ह्याला पण घ्यायचं
स्वतः छत्री घेऊन बसली त्या लेकरू सुद्धा उन्हामध्ये आणि आम्ही सगळे उन्हामध्ये तर आम्ही सुद्धा हे का
हम्म. छत्री मला नाही घेतली छत्री मला नाही घेतली म्या आरूला घेतली होती आरूला ऊन लागत आहे
हम्म. आरोच्या
तुला घे ना अर्धा
मला मी बळच खाल्ला एक
नावाखाली तुला बी झाली ना
मग आता तिला धरायला येत नाही ना मग काय करू
लय बेकार ऊन लागाले हे बघ
गामचे घे ना डोक्यावर गामचे घे म्हणते अरे लय ऊन आहे ना हे
नुसतं जीवच तर उन्हात बसला तर अं, लगेच दादाचा भेकडून जीव थोडा थोडा गमजा घेऊन गमजा घे काय होतंय उसे उन्हात बसले तर काय काळे बेळे पडायला लागले तुय का लहान लेकरू होय होय आई
बघ ना ऊन कसं आहे ऊन हम्म. मी घेतो गामचे
आई पहिल्यापासून असंच करतात नाही हा असंच गोड बोलून डोक्यावर घेतलंय ना त्यांना बाबू बाबू मामा खरं नाव काय आहे त्यांचं खरं नाव सांगा तसं नाही लाडाने काय म्हणतात आत्या तुम्ही सगळेजण त्यांना काय काय
हम्म. सुनील हम्म. पपली पपली म्हण
पपुली ए पपुली
कसं हसू येतं तिकडे बघ ना तिकडे बघ ना
आरू काय नाव आहे पप्पाचं आरू
पप्पी
पपुली हा म्हण ना एकदा पपुली पप्पा म्हण ना मोठ्याने हा म्हण त्यांना एकदा.
पप्पूली पप्पा
का बस
हे बघा आई तुमचं काय नाव आहे आई लाडाने ठेवलेलं त्यांचं
आमचं होय राजभाऊ
हा तुम्ही राजभाऊ म्हणतात दादा पपुली म्हणतात मी लोखंडे साहेब म्हणते आ बाबा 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 तुमचे नाव कितीच
हं.
माझे नाव सांगू
हा
उठाला दिला.
हं. किती खाल्लंय
असं उन्हात जेवावं लागतं बघा खरंच शेतात जेवायची मजाची वेगळी एवढं ऊन होतं तरी लोखंडे साहेबांनी दोन बाजरीच्या भाकरी करून हाणल्या दुधात माहिती का
काय
घ्या ते तुझं लई चेडे कधी
दादा ना
कालवून किती
वडापाव आणला होता कुठे वडापाव हं?
वडापाव वडापाव संपला हा. होय आई जसे दादा येड्याम करतात का नाही तसंच लोखंडे साहेब येड्याम करतात खून आहे ना ती बापली आहेत ना वेगळे कसे वागणार आहे मला खरं सांगा एकदा दादा तुम अं, दादावर गेलेत हे का तुमच्यावर गेलेत आई
त्याच्या बापावर
हा शंभर टक्के आई खरं बोलले आज हाय ना दादा
मी फेरी ते बी फेरी वागतो ना रे
हे आणि फ्री ओ उठल्यापासून शिवाय द्यायला चालू करते तर
हम्म. हो.
तुला नुसते शिवाय भागत ना तुला रट्टे देणार आहे उद्यापासून मी आता.
हे आई आईनं डुबकिवली परात बाकी तर कमेंट करून खरं सांगा तुम्ही कुणी असं जेवले का आम्ही तर रोज जेवतो बघा असं शेतकरी म्हणजे असं जेवावं लागतं हा हा.